या स्पर्धा पार पडल्यानंतर पुढील वर्षी त्या करायच्या असं फोटोवर मागच्याच वर्षी केलं होतं. राज्याच्या भाजपच्या आदिवासीचे उपाध्यक्ष आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय इमन साहेब, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये. आणि या कार्यक्रमाची प्रसिद्धी हजारे साहेब आपल्या पेपरमधून आणि आपल्या चॅनलमधून नक्कीच देणार आहेत. त्यामुळे त्यांचंही जोरदार टाळ्यांनी स्वागत. या स्पर्धा पार पडल्यानंतर पुढील वर्षी त्या करायच्या असं फोटोवर मागच्याच वर्षी केलं होतं.
गोरे साहेब, त्यानंतर उपस्थित असणारे हजारे साहेब, पूर्ण व्यासपीठ. आजच्या या तालुकास्तरीय भजन स्पर्धा 2025 चे आयोजक.
शहापूर तालुक्यात तालुकास्तरीय भजन स्पर्धा आहे, आपण परीक्षक म्हणून या ठिकाणी आलात, काय सांगाल?
नमस्कार, मी गीता पुराणिक. प्रथमतः शहापूर शहरामध्ये मला या भजनाच्या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून बोलावलं गेलं आहे. याच्यासाठी खरंच सर्वांचे आभार, आयोजकांचे आभार. आणि भजन स्पर्धा आजकाल खूप कमी दिसून येतात. अभंग खास करून किंवा ह्या प्रकारचा जो उपक्रम त्यांनी राबवला हा फार कमी आढळून येतो.
कोणी स्पर्धक या ठिकाणी पहिल्यांदा उतरायला तयार नाही, त्यामुळे मी जरा वेगळाच निर्णय घेतलाय.
आणि मला असे अनेक उपक्रम नवीन नवीन बघायला आवडतील आणि असं परीक्षण करायलाही आवडेल.
परीक्षकांचं सर्टिफिकेट आपण अगोदर घेऊन टाकूया.
आणि मी दुरून आले असून सुद्धा मला इथे त्यांचं परीक्षण करायला मजा येते.
चालेल? चला, आता तुमचं साहित्य द्या. साहित्य तर काही परीक्षक घेऊन आलेलं नाही.
फक्त परीक्षक म्हणून मी जेव्हा आली आहे तेव्हा मला असं वाटतं की तेवढे दर्जेदार आपल्याला आता स्पर्धक भेटतील असे मला अपेक्षा आहे आणि सर्वांना शुभेच्छा.
एक चांगली हार्मोनियम असेल कोणाची स्केल चेंजर ती आणा. एक चांगला वादक हार्मोनियम प्लेअर असेल तर त्यांनी या. आणि पुढे
या भजन स्पर्धेसाठी आपण तबलजी म्हणून या ठिकाणी प्रशिक्षक आलात, काय सांगाल?
सिद्धेश बघा तबला घेऊन.
प्रथमतः धन्यवाद.
हार्मोनियम कोणाकडे आहे? स्केल चेंजर आणलेली आहे?
जे काही तुम्ही आयोजन केलेलं आहे ते मला आनंदाची गोष्ट आहे, कारण काय प्रत्येक नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळते आणि हे प्रत्येकाला त्याच्यामुळे बाकीच्या लोकांना पण आवड निर्माण होऊ शकते की बाबा आपण सुद्धा असं काहीतरी केलं पाहिजे म्हणून.
स्केल चेंजर कोणी आणलेली आहे का? संजय सर पुढे या ना, पुढे बस.
फक्त एवढंच एक रिक्वेस्ट आहे माझी की आपण प्रत्येकाने असा प्रोग्राम अरेंज करताना थोडंसं वेळेचं भान ठेवावं.
स्केल चेंजर हार्मोनियम आहे का कोणाकडे?
बाकी खूप छान आहे.
ढेरे साहेब चालले बघा आपलं.
Thank you.
बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भाव बोलावा विठ्ठल पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव.